राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या दूरदृष्टीतून साकार झालेल्या राधानगरी धरणामुळे कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम झाला आहे. या धरणामुळे शतकानंतरही कोल्हापूर जिल्हा हा सर्वाधिक शेती उत्पन्न देणारा जिल्हा म्हणून ओळख निर्माण झाली आहे. पावसाळ्यामध्ये राधानगरी धरणातील अतिरिक्त पाणीसाठ्यामुळे धरणाला धोका आणि गंभीर पूरस्थिती दरवर्षी निर्माण होत असते. त्यासाठी वक्राकार गेटमधून पाणी बाहेर काढण्याचा प्रस्ताव शासन स्तरावर विचाराधीन आहे. या योजनेमुळे धरणाचा धोका कमी होईल, परंतु पूर परिस्थिती नियंत्रणात आणणं शक्य होणार नाही. वक्राकार दरवाजातून पाणी सोडण्याऐवजी पावसाळ्यातील पुराच्या पाण्यामुळे धरणाला होणारा धोका धोका टाळण्यासाठी दाजीपुरातून जादा पाणी टनेल किंवा थेट पाईपलाईननं तळ कोकणात सोडण्याचा विचार व्हावा. त्यामुळे त्या ठिकाणी वीज निर्मितीसुद्धा होऊ शकते. याबाबतीत शासनानं तांत्रिक बाबींचा विचार करून योग्य तो निर्णय जाहीर करावा, अशी मागणी जागतिक जलदिनानिमित्त राधानगरी धरण कृती समितीने केली आहे. आज जागतिक जलदिनानिमित्त राधानगरी धरणामुळे कोल्हापूर जिल्ह्याला उद्भवणारी पूरस्थिती कायमची घालवण्यासाठी राधानगरी धरण कृती समितीने केलेल्या मागणीचा जलसंपदा विभाग आणि शासन स्तरावर विचार करण्याची गरज आहे. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.